नमस्कार, मैं Rahul Kulkarni, आपका एनडीटीवी में स्वागत है. मेरे साथ JNPT के चेअरमन हैं, उनसे बात करते हैं. नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. जे एन पी टीचे चेअरमन माझ्यासोबत आहेत. सर, मला असं लक्षात आलं की सागरी सामर्थ्याबद्दल जेवढी आपल्याकडे जागृती हवी होती, कारण एवढं तुमचं मोठं सगळं काम बघितल्यानंतर तेवढी नाही आहे.
<laughs> आता तसं पाहायला गेलं तर कालपेक्षा आज जास्त माहिती झालेली आहे.
हम्म.
आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये वाढवण पोर्ट जो तयार होत आहे,
हम्म.
त्याची जी भूमिपूजनचा जो समारंभ होता, जो आदरणीय पंतप्रधानांनी केला मागच्या वर्षी, त्यानंतर बरीचशी जागरूकता वाढली आहे.
हम्म.
कारण की मी हे बघितलं की मी नाशिकला गेलो किंवा पुण्याला गेलो किंवा इतरत्रही कुठे गेलो, तसं पाहिलं तर नाशिक, पुणे हे काही समुद्रकिनाऱ्याची शहरं नाहीत, पण जेव्हा तिथे गेलो तर सगळ्यांना वाढवणबद्दल माहिती होती.
ओके. हम्म.
आणि जे एन पी ए आता दहा दश दशलक्ष टी यूज करेल, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना होती. तर थोडं वाढवणच्या बद्दलच्या कुतूहलाने काही गोष्टी केल्यात, काही गोष्टी तुमच्यासारख्या चॅनल्समुळे झाल्यात की आता लोकांना पोर्ट, पोर्टचं महत्त्व आणि महाराष्ट्रातली महाराष्ट्राची त्या सेक्टरमधली घोडदौड आहे ती चांगल्या प्रकारे परिचित झाली आहे आणि त्यांचं त्याबद्दलचं कुतूहलही वाढलं आहे.
माध्यमामुळे, हां. हम्म.
ही आनंदाची गोष्ट आहे.
हम्म. फाइन. अगर हम लोग ये कंपैरिजन करें कि जीडीपी में जितना कंट्रीब्यूशन यहाँ से जितना भी कार्गो हैंडलिंग हो रहा है, उसका पाँच साल पहले वाली स्थिति, आज की स्थिति और वाढवण के बाद क्या होगा?
पाँच साल पहले जे एन पी ए में जितनी ट्रैफिक थी उससे लगभग सत्तर प्रतिशत ज़्यादा ट्रैफिक आज है.
बढ़ गई है. ओके.
पाँच साल पहले साधारणतः फोर मिलियन टी यूज ये हमारा साल का ट्रैफिक था.
हम्म. हम्म.
टी यू बीस फीट कंटेनर को एक टी यू कहते हैं.
टी यू कहते हैं. हम्म.
इस साल हमने seven point three million T Us KIA.
हम्म.
अगले साल आठ मिलियन टी यूज से ज़्यादा करेंगे और अगले तीस तीन साल में शायद हम एक करोड़ टी यू करेंगे, मतलब टेन मिलियन टी यूज, जो हिंदुस्तान का पहला पोर्ट होगा कि जो इतना करेगा.
हम्म. हम्म.
कैपेसिटी में हमारी कैप, जो कैपेसिटी है कंटेनर्स की क्षमता है एग्जिम की, वो हम इस साल में हमारी एक करोड़ टी यू मतलब टेन मिलियन टी यू से ज़्यादा हो गई है. ऐसे करने वाला जे एन पी ए ये भारत का पहला पोर्ट है.
और उतनी कैपेसिटी भी अगले चार सालों में फुल हो जाएगी।
फाइन.
उसके बाद वाढवण की ज़रूरत होगी और वाढवण हमारी जो आज की हिंदुस्तान की जो कैपेसिटी है, साधारणतः चौबीस मिलियन टी यू, उतनी ही कैपेसिटी वाढवण उनतीस से चौंतीस तक ऐड करेगा।
हम्म. फाइन.
तो एक वाढवण हमारी भारत की कंटेनर कैपेसिटी एग्जिम की डबल करेगा।
फाइन. तो हम लोग चीफ मिनिस्टर का स्पीच देख रहे थे विधानसभा में, तो उन्होंने कहा कि जो नया बुलेट ट्रेन बनने जा रहा है उसकी कनेक्टिविटी वाढवण को होगी शायद। तो मुझे लगता है कि तीनों चारों तरफ से वाढवण को जोड़ने की बात हो रही है।
जी।
तो जो ड्रास्टिक चेंज होगा उसमें जो वाढवण का खुद का टेक्निकल एडवांटेज है वो क्या है, और इतनी बड़ी कनेक्टिविटी आने के बाद महाराष्ट्र के इकोनॉमी में क्या इम्पैक्ट आप देख रहे हैं, खास करके वन ट्रिलियन इकोनॉमी की बात होती है?
महाराष्ट्र की इकोनॉमी आज पाँच सौ बिलियन डॉलर है, मतलब exactly half a trillion.
हम्म, हम्म,
Vadhavan अपने अगले पाँच साल में निर्मिती के दौरान और निर्मिती के बाद, निर्मिती के दौरान एक परसेंट महाराष्ट्र की जी डी पी बढ़ाएगा और निर्मिती के बाद भी साधारण एक टका जी एस टी की बढ़त महाराष्ट्र के जी डी पी में वाढवण से होगी।
हम्म, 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 हम्म,
Vadhavan will be a growth engine, जो हमारी जो जी डी पी को वन ट्रिलियन करना है उसका ग्रोथ इंजिन वाढवण होगा।
हम्म, हम्म, हम्म,
इसलिए आदरणीय मुख्यमंत्री जी, उनको ये स्पष्ट रूप से पता है कि वाढवण की कैपेसिटी क्या है, इसलिए शुरू से उन्होंने इस प्रोजेक्ट को सपोर्ट किया है।
हम्म, हम्म, हम्म,
और ये कनेक्टिविटी में भी उनकी ये दूरदृष्टि है कि ये वाढवण को महाराष्ट्र के सभी भागों से किस तरह से कनेक्ट किया जाए, ताकि सिर्फ कोंकण, नॉर्थ कोंकण ही नहीं तो वेस्टर्न महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड़ा, ये सभी वाढवण का फायदा ले सके।
हम्म, हम्म,
इसलिए सबसे पहले बात उन्होंने ये इसकी की थी कि समृद्धि को इगतपुरी के पास वाढवण को जोड़ा जाए।
हम्म,
तो ये सिर्फ सौ किलोमीटर लंबा एक एक्सेस कंट्रोल हाईवे से समृद्धि को वाढवण कनेक्ट हो जाएगा तो नॉर्थ महाराष्ट्र कंट्रोल कनेक्ट हो जाएगा, विदर्भ कनेक्ट हो जाएगा, मराठवाड़ा कनेक्ट हो जाएगा।
फाइन.
तो इस तो इसके वजह से वाढवण का जो प्राइमरी हिंटरलैंड अगर हम मुंबई और नासिक हो तो सेकेंडरी हिंटरलैंड में संपूर्ण महाराष्ट्र कवर हो जाएगा और उस पोर्ट का पूरी तरह से उपयोग हमारे महाराष्ट्र की जनता ले पाएगी.
फाईन. फाईन. आणि श्री वाघ साहेब हे नाशिकचे आहेत, म्हणून तो जो तुमच्या मनातला प्रश्न आहे मी तो त्यांना विचारणारच आहे. माझ्याकडे काही महत्त्वाची आकडेवारी आहे, पण जे एन पी टी चर्चेत असतं ते कांद्यामुळं, जे एन पी टी चर्चेत येतं ते द्राक्षामुळे, ते बऱ्याच वेळेला नकारात्मक पातळीवरती असतात. आता मला हे विचारायचं आहे की मला हे माहिती झालं की जे एन पी टीचा तसा ह्या सगळ्या गोष्टीचा थेट काही संबंध नाही आहे, तर तो संबंध कसा येतो एक. दुसरा, आता महाराष्ट्रभरातले प्रेक्षक तुमची ही मुलाखत बघणार आहेत, तर शेतकरी जे एन पी टीच्या आत्ता वाढलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा, वाढवणमध्ये येऊ घातलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा कसा उपयोग करून घेतील आणि जे तरुण उद्योजक मराठीत तयार होतील किंवा जे ज्यांना स्वतःला नोकरीचा पण शोध घ्यायचा आहे, असे लोक महाराष्ट्रातले ह्या दोन्ही बंदराचा कसा उपयोग करून घेऊ शकतात? सविस्तर उत्तर दिलं तर बरं होईल.
तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढला, तसं पाहिलं तर कांदा निर्यात बंदी किंवा एक ठराविक भावाच्या वरच आपण तो निर्यात करू शकतो, हे सगळे निर्णय वाणिज्य मंत्रालय घेतं. माझं काम जे लीगल ट्रॅफिक आहे ती फक्त एक्झिम ट्रॅफिक जी आहे तिला जहाजांवर चढवणं आणि जहाजावरून उतरून इंटरलँडमध्ये आणणं हे काम आहे.
हं. हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे या पॉलिसीशी माझा काही संबंध नाही.
हं.
राहिली गोष्ट दुस-, तुमचा दुसरा प्रश्न, म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच हे क्लिअर केलं की या पॉलिसीशी जे एन पी एचा अर्थार्थी संबंध, परंतु जो तुमचा दुसरा प्रश्न आहे की शेतकऱ्यांसाठी विशेषतः तुम्ही जे हॉर्टिकल्चरची गोष्ट केली, द्राक्ष असो कांदा असो, हे शेवटी फळबाग झाली,
हं. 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 हं.
तर जे एन पी ए भारताचा सगळ्यात मोठा पोर्ट आहे. इथून जवळजवळ अकरा लाख टन माल हॉर्टिकल्चर हा इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट होतो, मुख्यतः एक्सपोर्ट आणि काही फळं इम्पोर्ट्स पण होतात, जसं ॲपल्स आहेत, किवीज आहेत, जे भारतात होत नाही ते इम्पोर्टसुद्धा होतात.
हं. हं. हं.
आणि द्राक्ष असो, डा डाळिंब असो, केळी असो किंवा इतर भाजीपाला असो, कांदे असो, हे सगळे इथून एक्सपोर्ट होतात. पूर्ण भारतात विविध प्रकारे स्टोरेज अँड प्रोसेसिंग फॅसिलिटीज आहे, प्रक्रिया करणारे आणि त्यांना शीतगृह असतील म्हणजे स्टोरेजसाठी, असे बरेच भारतामध्ये ही मोठी एक चेन तयार झालेली आहे. परंतु संपूर्ण भारतात, बंदरांवर तर सोडूनच द्या, संपूर्ण भारतात डाळी असतील, कडधान्य असतील किंवा हॉर्टिकल्चर प्रॉडक्ट असतील, फळबागा असतील, यांना एकाच छताखाली, under one roof, processing, storage त्यांच्यानंतर त्याचं सर्टिफिकेशन, टेस्टिंग याची कुठेच फॅसिलिटी आजपर्यंत भारतात कोणीही निर्माण केली नाही. ती जे एन पी ए निर्माण करते. आताच आम्ही पी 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 तत्वावर एक ॲग्रो प्रोसेसिंग फॅसिलिटीचं एल ओ I Trident या कंपनीला दिलं आहे. पंचवीस एकरमध्ये ही मोठी फॅसिलिटी तयार होणार आहे.
ग्रेट. आणि त्याच्यात काय असणार आहे?
त्याच्यामध्ये भारतात असणारं कोणतंही फळ, कोणताही भाजीपाला, कोणत्याही प्रकारचं स्टोरेज किंवा त्याच्यावर प्रक्रिया असेल, समजा आंब्याची प्रक्रिया असेल, केळीची प्रक्रिया असेल, त्यांना शीतगृहामध्ये ठेवायचं असेल, त्यानंतर कंटेनरमध्ये टाकायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथे होतील.
हं. हं.
याच्यामुळे आपला जो फळ फळं आहेत किंवा इतर शेतीमाल आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे एकाच ठिकाणी आणि तेही बंदराजवळ प्रक्रिया होईल, सॉर्टिंग होईल, पॅकिंग होईल, कंटेनरमध्ये टाकून त्याला जहाजेद्वारा बा बा निर्यात केली जाईल.
हं. हं.
तर असं हे अठरा महिन्यात हे अद्ययावत असं हे प्रोसेसिंगचं केंद्र जे आहे ते जे एन पी एमध्ये उभं राहते.
ग्रेट. फाईन. पण राईट.
हे भारतात पहिलं आहे.
तुम्हाला स्किलफुल लोकं लागणार आहेत वाढवणसाठी पण, राईट? त्यात काही मराठी लोक जे आता बघत असतील, तरुण आपले, तर आता कॅप्टनची पगार पण मी विचारली जाणीवपूर्वक किंवा <laughs> क्रेन ऑपरेटरची पगार पण विचारली. खूप चांगल्या पगार आहे तिथे.
तुम्ही ड्रायव्हरचा पण पगार विचारला पाहिजे होता.
हां, दोन हजार ड्रायव्हर येतात तिथे, हेही कळलं मला.
आणि त्यांचा पगारसुद्धा म्हणजे भरपूर जास्त आहे, पंचवीस हजारापेक्षा जास्त आहे मिनिमम.
ॲट पार आहे. हं.
आणि त्यांची महिन्याची कमाई पस्तीस ते चाळीस हजार ते पन्नास हजार आहे. क्रेन ऑपरेटर तुम्ही अतिशय योग्य सांगितलं. त्यानंतर जे सी फेरर म्हणतो आपण, त्याच्यामध्ये फक्त कॅप्टननी आले, त्याच्यामध्ये इतरही इंजिनियर्स आहे, कुक्स लागतात.
हं. हं. हं.
जहाज हे शेवटी एक घर असतं, तिथे साफसफाई करनेवालाही असतो, कुकही असतो, मेडिकलचाही माणूस असतो, इंजिनियर्सही असतो आणि कॅप्टनही असतात आणि त्याचे सहाय्यकही असतात. तर फार मोठ्या प्रमाणात हे सगळे सी फेरर्समध्ये मोडतात. त्याला सी फेरर हा आता सगळीकडे प्रचलित वर्ड आहे. तर ह्या सगळ्या लोकांचं प्रशिक्षण आपल्या स्थानिक लोकांना व्हावं आणि जेणेकरून त्यांना नोकऱ्या तिथे मिळाव्या यासाठी फार मोठा स्किलिंग प्रोग्राम आम्ही हाती घेतला आहे.
हं.
आणि हा फक्त आमची जबाबदारी जे एन पी ए आणि वाढवणसाठी आहे, म्हणून आम्ही जे एन पी एमध्ये मुंबईत, नवी मुंबईत आमच्या इथे आणि वाढवणला स्किलिंग करणार आहोतच. परंतु वाढवणमध्ये साधारणतः बारा लाख प्रत्यक्ष पुढच्या दहा वर्षात आणि जवळजवळ बारा लाख प्रत्यक्ष आणि जवळजवळ करोडभर अप्रत्यक्ष रोजगार लागेल.
बारा लाख? हं. हं.
तर हा सगळा रोजगार जर तयार आपल्या लोकांना पाहिजे असेल, भूमिपुत्रांना पाहिजे असेल, तर महाराष्ट्रामध्ये व्यापक स्किलिंगचा प्रोग्राम हाती घ्यायला पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही महाराष्ट्र शासनाबरोबर बोललो आहोत.
हं.
नॅशनल स्किल डेव्हलपमेंट काउन्सिल दिल्लीशी पण आमची चर्चा झाली आहे आणि आम्ही असं ठरवलं आहे की ह्या वर्षी साधारणतः पंचवीस एक हजार लोकांना आम्ही स्किल देण्याचा प्रयत्न करू आणि तो वेग पुढच्या वर्षी डबल, त्याच्या पुढच्या वर्षी डबल अशाने आम्हाला वाढवत न्यावा लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या तरुणांना जे जे इच्छुक आहेत त्यांना हे स्किलिंग करावं लागेल, जेणेकरून जेव्हा पोर्टमध्ये जॉब येतील तेव्हा आपल्याच युवकांना ते जॉब मिळतील आणि त्यांनाच त्याचा सर्वात जास्त फायदा होईल.
हं. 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 हं.
त्याचा संकुचित विचार आम्ही करत नाही, सगळ्यांनाच मिळायला पाहिजे, पण प्रथम हक्क पालघर डहाणूच्या लोकांचा आहे, नंतर जे म्हणतो की महाराष्ट्राच्या लोकांचा आहे, त्यांना सगळ्यांना तिथे रोजगार जर पाहिजे असेल तर त्यासाठी ज्याला आपण प्री रिक्विजिट म्हणतो ते आहे की त्यांना स्किल असलीच पाहिजे.
हं. अर्थातच. हं. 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 हं.
म्हणून आम्ही त्यांना स्किलिंग देत आहोत आणि मोठ्या प्रमाणात हा प्रोग्राम संपूर्ण महाराष्ट्रात नेणार आहोत.
Fine. Sir, numbers do matter. Can you share the numbers of revenue, number of cargo ships every day, every month, and every annually coming here?
J N P एमध्ये
And in, in the last five years, how do you see the growth?
J N P एमध्ये साधारणतः in J N P A approximately three thousand plus ships comes every year.
Sir, English मध्ये हवं. Hmm. Three thousand.
Three thousand.
Hmm.
Because these are very big ships.
Hmm.
They stay one day because loading and unloading takes place.
Hmm.
Some ships have capacity of seventeen thousand T Us. So that huge ships are there.
Hmm.
So that is a one thing. At present, we did seven point three million T Us. Next three years, we will do ten million T Us, which is the final capacity. Because after that, there is no capacity available in J N P. There are liquid terminals also.
Hmm.
Then there are bulk terminals also where the steel comes, cement comes.
Hmm.
So as far as revenue is concerned, at present, we are earning two thousand crore profit.
Hmm. Hmm.
And this will go up to four thousand crore in next two to three years.
Hmm.
The revenue Government of India gets through customs is more than one point five lakhs crore, because twenty percent of India's customs revenue is at J N P A.
Hmm. Hmm.
And other businesses which flourish because of J N P A and total revenue or total G D P, it increases of India. That figure I don't have, but you can make out that one point four lakh crore revenue from customs is generated here.
Hmm. I think five point two two six.
So how much?
We have a copy.
But this only this uh, port.
Huh.
So that it has a growth engine of Mumbai and surrounding area and also N C R, because the major import and export at J N P A is industrial good.
Hmm. Hmm. Hmm.
It is not a bulk which require, it's not a coal, it's not a iron ore, it's a industrial goods, either imported or exported.
Hmm.
So it has a tremendous influence and tremendous contribution to India's G D P.
So I know we are the s- only service provider, but when I see this list, export commodity by the F O B value, I'm get surprised when I see third number, buffalo meat. Okay. <laughs> And on tenth number, cotton clothes.
Mm-hmm.
So what we are exporting and which com- country especially?
See, as far as the our mix is concerned, top ten commodity for the export is a pharma, auto parts, textile machinery, and uh, such kind of uh, industrial goods only.
Hmm. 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 Hmm.
And even the buffalo meat and horticulture products are there.
Hmm.
For top ten imports are concerned, the raw material the required for the pharmacy company, the auto parts also we get a lot of import from here, because most of the companies around uh, Pune, whatever import is required for them, it is imported through this port. The scrap, that is also uh, in a large number imported here. So the it has a great mix of various commodity.
हम्म। और कंपनी की हम बात करते हैं तो मर्सिडीज बेंज जो है मुझे लगता है नंबर वन पे है। उसके बाद H P India Sales Private Limited है, स्कोडा है, स्कोडा का थोड़ा निगेटिव दिखाई दिया मुझे, एल जी इलेक्ट्रॉनिक्स है, B S F India Limited है। तो मैं ये जानना चाहता था कि कोई चेंज, जैसे डोमेस्टिक कंजम्पशन बढ़ा है वो तो देख ही रहा है, तो जो चेंज हम लोग इंपोर्ट एक्सपोर्ट में देख रहे हैं क्या वो मार्केट रिफ्लेक्शन में आता है और फिर वो सडन कम्युनिटी आगे चली जाती है, क्योंकि ये कर्व कहीं पे आगे जाएगा फिर नीचे आएगा?
इसमें एक बात है कि नॉर्मली क्या होता है कि ये जो मिक्स होता है वो बहुत ज़्यादा बदलता नहीं है एकदम, there is no sudden movement, मतलब एकदम ही उसमें बहुत ज़्यादा गतिविधि नहीं होती,
ओके. हम्म. हम्म.
क्योंकि ये सारा यहाँ की जो इंडस्ट्री है उसका रॉ मटेरियल है, उसका फिनिश प्रोडक्ट है इम्पोर्ट और एक्सपोर्ट के लिए, इसलिए इसमें बहुत ज़्यादा बदलाव नहीं होता। आप अगर देखें तो हमारा जो प्रभाव क्षेत्र है वो पुणे, मुंबई रीजन, साउथ गुजरात ये है, तो इसमें जो कंपनीज है उन्हीं का इम्पोर्ट और एक्सपोर्ट इसमें होता है। जिओपॉलिटिकल सिचुएशन की वजह से कुछ चेंजेस होते हैं। उदाहरण के लिए हम अगर बताएं तो पहले यूक्रेन से कुछ ऑयल आता था, यूक्रेन वॉर के बाद वो बंद हो गया, उसकी जगह किसी और ने ले ली, क्योंकि ऑयल तो आना है।
हम्म. हम्म.
उसकी तो रिक्वायरमेंट है, तो उस तरह से चेंजेस होता है. लेकिन इस पोर्ट की खासियत ये है कि ये बड़ा बैलेंस पोर्ट है.
हम्म.
इसमें इक्यावन परसेंट एक्सपोर्ट इंपोर्ट है और उनचास परसेंट एक्सपोर्ट है, तो ये बैलेंस्ड है. कुछ पोर्ट ऐसे होते हैं, एक तो एक्सपोर्ट ज़्यादा होता है या इंपोर्ट ज़्यादा होता है, तो लेकिन जे एन पी ए पोर्ट बहुत ही बैलेंस्ड है.
फाइन. चूंकि आप I R S है, इसलिए मैं आपको एक एक्सपर्ट के तौर पे सवाल पूछता हूँ कि जो डोनाल्ड ट्रम्प की अभी टैरिफ वाला जो पॉलिसी है वो और जो चाइना प्लस वन वाली बात हो रही है, तो आपको क्या लगता है कि मार्केट आगे कहाँ जाएगा और इसमें ये पोर्ट्स वगैरह का रोल क्या रहेगा?
देखिए, ये जो लॉजिस्टिक सेक्टर है
हम्म.
उसमें एक चीज़ की निश्चितता है, वो अनिश्चितता.
हम्म. <laughs> अच्छा.
सो ये अनिश्चितता जो है ये इसका स्थायी भाव है.
हम्म.
और ये सेक्टर जिसको बोलते हैं कि बड़ा एजाइल सेक्टर है और ये अपने आप को उस सिचुएशन के अनुरूप अपने आप को ढाल लेता है.
हम्म.
पाँच साल से मैं यहाँ हूँ, कोविड आया, थोड़ा डीप हुआ, ठीक हो गया.
फिर हम्म.
यूक्रेन वॉर आया, थोड़ा बदलाव हुआ, ठीक हो गया. रेड सी क्राइसिस आया, थोड़ा बदलाव आया, ठीक हो गया. ये इस सेक्टर को आदत है. तो ये रेजिलिएंट और एजाइल जिसको बोलते हैं, ऐसा क्षेत्र है. ये टैरिफ का जो आया, इससे यही फ़र्क पड़ेगा कि कुछ जगह थोड़ा सा इंपोर्ट कम होगा, कुछ जगह थोड़ा एक्सपोर्ट कम होगा, लेकिन कुछ जगह और जगह से इंपोर्ट बढ़ जाएगा, कुछ और जगह एक्सपोर्ट बढ़ जाएगा.
ओके. फाइन.
ये अपने आप को मैच कर लेता है और बैलेंस बना लेता है.
फाइन.
थोड़ा पाँच छः महीने थोड़ी सी उथल पुथल रहेगी, इससे कोई ज़्यादा फर्क पड़ने नहीं वाला है.
हम्म.
तेरह पॉइंट पचपन के ग्रोथ से मैं पिछले साल जे एन पी ए बढ़ा, इस साल भी डबल डिजिट ही growth होगी.
ओके. It's more than India's growth.
It's double.
Hmm. I have a two questions, last two questions. When we are supposed to commission Vadhavan?
Vadhavan का काम शुरू हो चुका है और दो हज़ार उनतीस तीस फाइनेंशियल ईयर उसकी डेट है.
English.
मुझे पूरा भरोसा है कि उससे पहले ही हो जाएगा.
Fine. एक वेग वेगळा प्रश्न आहे, तो तुमच्याशी थेट रिलेटेड नाही, पण मी कस्टमची आकडेवारी बघत असताना जे असे काही प्रोडक्ट कस्टमनी पकडलेत की जे खूपच इंटरेस्टिंग आहेत. आता काही रेड चंदन पकडले, सेक्स टॉईज पकडले आहेत, काही नार्कोटिक्सचे प्रोडक्ट पकडले, हे कुठून येतं आणि कसं सगळं घडतंय? <laughs> हम्म.
डिमांड सप्लाय, रक्तचंदन ज्याला आपण रेड सँडर्स म्हणतो, हे ईस्टर्न कंट्रीजमध्ये फार डिमांड आहे त्याची.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात डिमांड असल्यामुळे त्याची तस्करी होते, पण डी आर I आणि यांनी त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात लक्ष ठेवलं आहे कस्टमने, म्हणून ते पकडले जातात.
हं. हं.
आणि बाकीचे जे इम्पोर्ट आहे म्हणजे नॉर्कोटिक्ससुद्धा भारतामध्ये कन्झ्युम होण्यापेक्षा भारतातून पास होण्यासाठी पण येत असतं बऱ्याचदा, ते पण रुटीन आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की त्याच्यात काही आहे. बाकीचे जे तुम्ही सेक्स टॉईज वगैरे ज्या गोष्टी बोलल्यात, हे डिमांड सप्लाय ड्रिव्हन गोष्टी आहेत.
हं. हं.
जागतीकरण झालेलं आहे, लोकांना या गोष्टी माहीत झाल्या आहेत, बाहेर जातात, बघतात, मग इथे मागतात, त्याच्यामुळे मग कोणीतरी ते आणतं.
हं. हं. फाईन.
तर हे ज्याला म्हणतो ना की या हे खेळ चालूच राहणार.
फाईन.
फक्त आपण जोपर्यंत त्याला पकडत राहू आणि त्याला डिटरंट ॲक्शन घेत राहू तोपर्यंत सुरुवातीला हे चालतात आणि नंतर संपतात.
हं. मला एक सांगा, कंट्री स्पेसिफिक काही डेटा आपल्याकडे आहे? कारण जो ट्रेड डेफिसिट चीनबरोबर आपला आहे किंवा आता अमेरिकेबरोबर, अमेरिकेचं म्हणणं आहे की ट्रेड डेफिसिट आहे, पण चीनबरोबर अजूनही नंबर्स मला जास्त दिसत आहेत चीनमधून येणारे.
नाही, आपला चीनबरोबर डेफिसिट निगेटिव्ह आहेच.
हं.
चीनकडनं आयात जास्त आहे, निर्यात कमी आहे आणि ह्यूज बॅलन्स ऑफ ट्रेड हा चीनच्या बाजूने आहे.
हं. ऑब्व्हियसली.
हा सगळा डेटा आपल्याला वाणिज्य मंत्रालयाकडे आहे, आपल्याला मिळून जाईल, वेबसाईटवर पण आहे.
हं. राइट.
आणि कसं आहे की ह्या सगळ्या नॅचरल गोष्टी आहे, ज्याला आपण म्हणतो ना की कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज ज्याला ज्याचा आहे त्याच्यात तो एक्सपोर्ट करतो आणि जिथे त्याला कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज नाही आहे तिथे तो इम्पोर्ट करतो आणि तशा पद्धतीने ट्रेड बॅलन्स होतो.
हं. हं. हं.
हे टॅरिफ या सगळ्या गोष्टी लावून जे काही होतं त्याच्यातून ह्या जगाने सत्तरमध्ये त्याच्यातून गेलेलं आहे आणि त्यानंतर शहाणं होऊन हे लक्षात आलं आहे की tariff is not a way forward. Competitive advantage जर प्रत्येकाचा वापरला तर अतिशय कमी पैशात सगळ्यांना सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात आणि कोणत्या कंट्रीचं त्याचं नुकसान होत नाही.
हं.
आणि परत आपण टॅरिफच्या ह्याच्यात गेलो तर परत आपण सत्तरच्या दशकात जाऊ आणि तेव्हाचे दुष्परिणाम आपल्याला आत्ताच माहीत आहे. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की आपल्याला त्याचे दुष्परिणाम माहीत नाही, म्हणून तर आपण डब्ल्यू टी ओ आणि गॅट आणि हे सगळं झालं आणि आपण टॅरिफकडनं दूर सरकलो.
हं. हं.
आता परत ती सायकल होऊन परत टॅरिफ प्रोटेक्शन इतर गोष्टीबद्दल आपण बोलायला लागलो आहे.
हं.
तर ह्या सगळ्या पॉलिसी डिसिजन्स आहेत वेगळ्या वेगळ्या कंट्रीजचे, त्याचे इष्ट आणि दुष्परिणाम हे सगळ्या जगाला भोगावे लागतात.
फाईन. फाईन. हं. फाईन. आता
आणि मला असं वाटतं की असं म्हणतात की सगळं करून झाल्यावर मनुष्य शहाणपणाकडे वळतो, तसं आपण परत शहाणपणाकडे वळू.
<laughs> फायदा शेवटचा प्रश्न आणि ज्याची सुरुवात मी आधी केली होती. मला हे सगळं बघितल्यानंतर पुन्हा तेच वाटलं की समुद्राची आपल्याला असलेली जी सहाशे सातशे किलोमीटरची लांबी आहे त्याचा आपण खरोखरच उपयोग केला. तुम्ही नाशिककरांनी चांगला केला कारण तुम्हाला चांगली कनेक्टिव्हिटी होती. पण मराठवाडा बघा, उत्तर महाराष्ट्रातलेच वेगळे भाग, इतर जिल्हे बघा किंवा विदर्भ बघा, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा किती लोक ह्याचा बेनिफिट घेतात. तर तुम्हाला असं वाटतं का की जे एन पीकडे आणि पुन्हा वाढवण बंदराकडे खूप वेगळ्या नजरेनं महाराष्ट्राने बघण्याची गरज आहे आता इथून पुढे?
मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की जेव्हा अठराशे त्र्याहत्तरला मुंबई बंदर आलं तर त्यावेळची डेमोग्राफी वेगळी होती.
हं. हं.
पण एकोणावीसशे एकोणनव्वदला जेव्हा जे एन पी ए आलं तर त्याचा मराठी आणि महाराष्ट्र लोकांनी जेवढा ॲडव्हान्टेज घ्यायला पाहिजे तेवढा घेतला नाही.
हं. हं. That's what.
असं इथलं जे प्रभाव क्षेत्र मी जे बघितलं त्यामुळे मला लक्षात आलं आहे.
दिसतंय आता ते. हं.
तर we miss that bus, so we should not miss this bus. एवढंच मी सांगू इच्छितो की आज सगळ्यांनी डोळस प्रमाण डोळस होऊन या संधीकडे बघायची गरज आहे.
हं.
एकोणनव्वदला माहिती चॅनल्स, सोशल मीडिया या चॅनल होता तर एक होतं, सोशल मीडिया नव्हता, वृत्तपत्र हेच एक साधन होतं.
नव्हता तेवढा प्रभावी. हं.
आणि त्यावेळेस आर्थिक बाबी ह्या मराठी समाजमनासाठी फारशा महत्त्वाच्या नव्हत्या.
हं.
इतर गोष्टींमध्ये मराठी समाजमन जास्त गुंतलेलं होतं.
गुंतलेलं होतं.
आज थोडी जागरूकता आली आहे, उद्योजक मराठी होत आहेत आणि आईवडील पण आपल्या मुलांना उद्योजक होण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत.
करा असं म्हणतात. करेक्ट.
मी जेव्हा इंजिनियर झालो आणि मी म्हटलो की मला उद्योजक व्हायचं, तर ते म्हणते अरे काय नवस आणलं आणि आपल्याकडे काही पैसा आहे का आणि तू नोकरी शोध, असं एक जे होतं ते आता एक नाही आहे.
नाही कशाला झालंय. <chuckles>
म्हणजे that is a good thing.
हं.
आणि मला असं वाटतं की हा जो एक सकारात्मक बदल आहे मराठी जनमानसात, मराठी मानसिकतेमध्ये, ती तो बदल आहे, त्या बदलाच्या दृष्टिकोनातून या सगळ्या डेव्हलपमेंटकडे जर पाहिलं तर मला असं वाटतं की वाढवणचा जास्तीत जास्त फायदा मराठी युवक उद्योजक घेतील. आणि जसं जे एन पी एबाबत बस हुकली तसं वाढवणबद्दल नक्कीच होणार नाही असं मला मनापासून वाटतं.
फाईन. एकच शेवटचा, तो जो एस ई झेड तुमचा नवीन येतो आहे त्याच्यामध्ये काही मराठी उद्योगपतींना तुमच्याकडे थेट अप्रोच होऊन काही करता येण्यासारखं आहे का?
कसं आहे की आम्ही जेव्हा त्याच्यामध्ये प्लॉट्स देतो तर तेव्हा तिचा प्रोजेक्ट बघतो, प्रोजेक्ट प्रपोनंटकडे नाही बघत.
हं. ओके. हं.
पण त्याच्यामध्ये बरेचसे मराठी उद्योजकांनी प्लॉट्स घेतलेत आणि मोठे मोठे प्लॉट्स घेतलेत.
आले. ओके. हं.
आणि मी तर एवढं म्हणेल की भारतातलं सर्वोत्कृष्ट, भारतात नंबर एक, आणि भारतात काय की जगातल्या कोणत्याही ए सी जेट्सच्या तुलनेत सरस ठरेल असं जे एन पी एचं ए सी झेड आहे.
हं.
आणि अतिशय चांगले उद्योग त्याच्यात आलेले आहेत. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की डी पी वर्ल्डने तिथे ऐंशी एकर जागा घेतली आणि त्याच्या एका मोठ्या वेअरहाऊसिंगचं उद्घाटन करायला, त्याला भेट द्यायला नऊ तारखेला यू ए ईचे उपपंतप्रधान येत आहेत.
हं. अरे वाह! Very good.
ही जे एन पी एसाठी पण अभिमानाची गोष्ट आहे आणि भारतासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे.
हं. Thank you so much Wagh sir.
Thank you.
आणि मला खूप छान वाटलं की अ, आणि पुन्हा तेच, हे काही सरकारचं प्रमोशन नाही आहे. We are not doing this promotion for government. We are just showing the infra project which suppose to have a big impact on our economy. आणि वाघ सरांचं असं आहे की त्या तुमच्याबद्दल एवढं पॉझिटिव्ह मी ऐकलं आणि हे खूप चांगली गोष्ट आहे की एखादा अधिकारी सक्षमपणे, पुन्हा ते त्यांच्या कार्यक्षमतेचं कौतुक आहे. ते मराठी आहेत वगैरे म्हणजे त्यांच्याही मनात तो भाव नाही, माझ्याही मनामध्ये तो भाव नाही. हा देश एक आहे. पण असं आहे की एखादा सक्षम अधिकारी जेव्हा एखाद्या संस्थेचा प्रमुख होतो तेव्हा ते काय करू शकतो, ते हे जे एन पी एमध्ये मला दिसलं. त्या अंबिका मॅडमनी पण आम्हाला ह्या सगळ्या अ, आमच्या कव्हरेजमध्ये खूप मदत केली. आम्ही वाढवणचा पण जो संभावित प्रोजेक्ट आहे तोही दाखवणार आहोत, कारण महाराष्ट्र वन ट्रिलियन इकॉनॉमी झाला तरच देश फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाईल. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Uran, Mumbai. हाँ हाँ, तो हम लोग J N P T में थे और आपने सुना कि वाघ सर क्या कह रहे हैं. Sir, thank you so much.
Thank you.
हम लोग वही प्रयास करेंगे कि जो महाराष्ट्र और देश की इकोनॉमी में इम्पैक्ट करने वाली इंफ्रा प्रोजेक्ट है, हम लोग दिखाई रहे हैं, दिखाते रहेंगे. कैमरामैन निकेतन माने के साथ मैं Rahul Kulkarni, N D T V, Uran, Mumbai.